कन्नड येथे शेतकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको झाले. कन्नड तालुक्यातील पाणपोई या ठिकाणी टोमॅटो मार्केट सुरू आहे. बरेच दिवसापासून टोमॅटोच्या भावाची परिस्थिती खालावत चालली आहे. टोमॅटो हे पीक नगदी पीक जरी असले तरी पण त्याला इतर पिकापेक्षा खर्च जास्त येतो. त्यामुळे शेतकऱ्याला टोमॅटोला योग्य दर मिळाला तरच खर्च वजा जाता निव्वळ नफा त्याच्या खिशात येतो. परंतु 4 ते 5 दिवसापासून टोमॅटोचे दर हे कमी कमी होताना दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी आज आक्रमक होऊन त्यांनी टोमॅटोचे भाव वाढविण्यासाठी शांततेत रस्ता रोकोचा मार्ग अवलंबिला. inews28 Vaijapur तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
शेतकऱ्यांना दामदटीची भाषा केली, त्यांची आणि भाषा केली, हे कोणाची जीवावर भाषा करू लागले? एक तर शेतकऱ्याच्या जीवावर देऊ लागले हरामखोर सगळे.
आता ते थांबून मुद्दा असा आहे, दोन बैस खाली.
ए, सर्व खाली बसा. ए, खाली बसा.
मार्केट कमिटीच्या संदर्भातले जे विषय आहेत त्याच्या संदर्भामध्ये काय व्हायचं ते होईल, पण आता मुळात जे शेतकऱ्यांना कमी भावामध्ये दाबून माल घेण्याचे प्रकार सुरू आहेत याच्या बाबतीत आत्ताच्या आत्ता जागेवरती आपण आता पोलिसांना इन्व्हॉल्व्ह करूया, त्यांना व्यापाऱ्यांशी बोलायला लावूया आणि एक मिनिट, आणि व्यापाऱ्यांनी समोर येऊन सांगायचं की हे लफडे आम्ही करणार नाही, विषय संपला. पोलिसांना लिहून द्यायचं, विषय संपला. गोविंद गप्पा बैस. बस. हे बघा, अशाच पद्धतीने हे करूया. पोलिसांचे जे काही अधिकारी आहेत त्यांना याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावू, कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ऐका, हे सगळं हा सूर्य हा जयद्रथ केल्यानंतरच करणार आहोत, पण तुम्हाला थोडस लक्षात घ्यावं लागणार आहे. या पद्धतीने आपण हे काम करू शकतो, त्या पद्धतीने आपण ते करायला हवं असं माझं प्रामाणिक मत आहे. तुम्हाला व्यापाऱ्याकडनं लूट नकोय, मुद्दा सरळ साधा सोपा. म्हणून व्यापाऱ्यांचे जे कोणी असतील त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये पोलीस कायदा व सुव्यवस्था नीट व्हावी या दृष्टिकोनातून निश्चित स्वरूपाने पुढाकार घेऊ शकतात, जे पोलीस घेतील असं मला पोलिसांना सांगायचं. एक मिनिट, एक मिनिट. याच्यानंतर जे काही व्यवहार होतील त्याच्यामध्ये अशा पद्धतीची कुठली कट होणार नाही आणि जो रास्त भाव आहे तो रास्त भाव कॅशमध्ये शेतकऱ्यांना मिळेल अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं आपण पोलिसांकडे अफिडेव्हिट घेऊया. ऐकून घ्या, ते त्यांना करायला भाग पाडूया. मार्केट कमिटी गेली, बोललो असतो पण कंट्रोल.
इकडे कोण नाहीये. इकडे कोण मार्केट कमिटी जाऊ दे काय तर त्यामुळे त्याच्यात जायचं नाही आपल्याला. ठीक आहे, संपला विषय. आता गपचूप बसा. पोलिसांशी मी बोलतो, त्यांना सांगतो ते बोलवा. समोर समोर ऐकून घ्या, त्यांच्याकडनं आपण सरळ सरळ घेऊन घ्यायचं, येडेवाणी करायचं नाही. जो आहे तो जागेवरती विषय संपून टाकायचा, विषय संपून. गोविंद थांबा. गोविंद गप्पा बैस. तुम्हाला जो मुख्य मुद्दा आहे तो मुख्य ऐका. अरे बाबा, जो मुख्य मुद्दा आहे, मुद्दा आहे तो आहे कटचा.
अरे गोविंद भैया.
एक मिनिट. मुख्य मुद्दा जो आहे तो आहे कटचा, बरोबर आहे? तो विषय संपला का? संपला ना. पोलिसांना सगळ्या गांडीवर फटके द्या आणि करून घ्या, संपला विषय. हे बोला, कॉन्स्टेबल बोलवे का?